आज श्रींच्या आगमनासाठी, घरगुती गणपतीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळीपर्यंत आपली फ्री ऑफ सेवा आहे.
मी सरिता बुद्धास कांबळे, शमपटी गल्लीमध्ये राहतोय. हे सिकंदर भैया इथे समाजाची सेवा करत आहेत. सकाळपासून चांगलं काम करतात जनतेसाठी. सिकंदर भाईंनी सकाळच्या 50भर गणपती सोडून लोकांना सहकार्य केले चांगले. स्वतः मुस्लिम असून त्यांनी आपल्या गणपतीचे आगमन करत आहेत सकाळच्या.
सिकंदर भैया सकाळपासून 50वर गणपती असे घरगुती गणपती फ्री ऑफ कॉस्टमध्ये सोडलेले आहेत त्यांनी गणपती. असा भाईचारा मिळणं कठीण आहे. अशा लोकांची समाजाला खूप गरज आहे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक असल्यासारखं आहे. आणि आपण ते आपल्या समाजासाठी येतात, आपण पण त्यांच्या समाजासाठी मदतीला जसं संविधानाचा उपयोग करून घेऊन आपण तिथं राहिलं पाहिजे.
नमस्कार, मी सिकंदर सदरुद्दीन खुशाल, सांगलीमध्ये राहतो आणि सांगलीमध्येच रिक्षा सर्व्हिस करतो. आज श्रींच्या आगमनासाठी, घरगुती गणपतीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळीपर्यंत आपली फ्री ऑफ सेवा आहे. आणि त्याकरिता एक भाईचारा राहील, समाज बांधवामध्ये एक एकोपा निर्माण होईल म्हणून मी मुस्लिम असून पण ही सेवा प्रदान करायला हवं. आज सकाळपासून कमीत कमी आता हा जो मूर्ती मी सोडायला चालू आहे, 43वी मूर्ती आहे. आपल्याला आपला जर समाज सुधारायचा असेल तर कुठेतरी सगळ्या समाज बांधवांनी एकत्र यायला पाहिजे. आता जे राजकारणा किंवा काही चाललंय समाजात, जे विदाऊट वार्ता ज्या पसरायला लागल्यात, त्याला कुठं तर आळ जर घालायचं असेल, तुम्ही असो का मी असो, सर्वांनी एकत्र येऊन या गोष्टी करायला लागतात. आणि हेच आपले ध्येय आणि याच मार्गे आपण चालायला हवं.